त्याला तिकडेच बोलवलं होतं, पण त्याला ते सुरुची जवळ, पण त्याला तो ऍड्रेस मिळत नव्हता, तर माझा पीए त्याला फोन करून बोलवलं.
सरनाईक साहेब, काल तुम्ही स्वतःच अ, एक जी रॅपिडो बाईक टॅक्सी आहे अ, तिचं ऍपवरून तुम्ही तिला बोलवलं, अ, परंतु आपण स्वतः सभागृहामध्ये ही माहिती दिली की आतापर्यंत कुठलीही अधिकृत परवानगी कुठल्याही टॅक्सीला, बाईक टॅक्सीला दिलेली नाहीये. असं असताना आपण हे का केलं आणि अ, ज्या कंपन्या आता अशा कुठल्या पद्धतीनं ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे त्यांच्यावर आपण काय कारवाई करणार?
ओला, उबेर आणि रॅपिडो ह्या तीन कंपन्या प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये काम करत असतात. देशभर त्यांचे ॲप प्रत्येक राज्यामध्ये चालू आहेत आणि त्या माध्यमातून सुविधा ते त्या त्या राज्यातील जनतेला देत असतात. महाराष्ट्रामध्ये बाईक टॅक्सीला आपण ई बाईक टॅक्सीला परवानगी दिली, परंतु अद्यापर्यंत काही नियमावलीमध्ये फेरफार असल्याकारणानं कुठल्याही संस्थेला आपण परवानगी दिलेली नसताना काल काही लक्षवेधी माझ्या समोर आल्या, भले त्या चर्चेला आल्या नव्हत्या, पण त्या लक्षवेधीवर चर्चा करत असताना मी अधिकाऱ्यांना विचारलं की अद्यापर्यंत आपण कुठल्याही संस्थेला परवानगी दिलेली नसताना ह्या चालू आहेत असं आमदारांचं मत आहे, तर त्या विषयावर त्यांची प्रतिक्रिया काय? तर त्यांनी मला सांगितलं की साहेब, आपण ते ॲप पूर्णपणे बंद केलेलं आहे आणि आता कुठलीही सेवा चालू नाही. म्हणून मी मंत्रालयातून जे विधान भवनातून बाहेर आलो तेव्हा मी माझ्या पीएला सांगितलं की बाबा चालू आहे की नाही ते बघ. आणि खरोखर आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो ॲप चालू होता आणि रॅपिडोच्या बाईकस्वार तिथे आला मंत्रालयाच्या समोर आणि त्यांनी एकशे पंच्याण्णव रुपयाचं जे काही भाडं होतं त्या भाड्यानुसार तो ती सेवा द्यायला आला होता. मी त्याला विचारलं की बाबा तुला ही परवानगी कोणी दिली? तर साहेब म्हणे मी गेल्या चार पाच दिवसापासून ही माझी बाईक चालवतोय आणि मला ती परवानगी अधिकृतरित्या कंपनीच्या माध्यमातून दिलेली आहे. त्यामुळे तो बिचारा गरीब होता, एक रोजगार उपलब्ध व्हावा ह्या दृष्टिकोनातनं त्याने आपली बाईक त्या संस्थेच्या माध्यमातून लाव व्यवसाय तो करत होता, परंतु त्याची चूक नाही. खरं तर राज्य शासनानं कुठल्याही संस्थेला अधिकृतरित्या परवानगी दिलेली नसताना रॅपिडो असू द्या, ओला असू द्या, उबर असू द्या, ह्या गाड्या रस्त्यावर आणतात. कुठल्याही प्रकारे त्याच्यावर नियंत्रण त्यांचं नसतं. जी नियमावली घालून दिलेली आहे त्या नियमावलीचं नुसतं सुद्धा पालन केलेलं नसतं. खरं तर त्या बाईक स्वारानं कुठल्याही नियमावलीचं पालन केलं नव्हतं, हेल्मेट सेकंड पॅसेंजरसाठी ठेवलं नव्हतं किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, दोन पॅसेंजरमधलं जे आपण स्पष्टपणे नियमावलीमध्ये उल्लेख केला होता की दोन पार्टी पॅसेंजरमध्ये पा पार्टिशन असावं, त्याचबरोबर पावसाळ्याच्या दृष्टिकोनातनं वर छत असावं जेणेकरून प्रवाशांना त्याच्या सुविधेचा लाभ मिळावा, परंतु कुठलंही पालन केलं नव्हतं. परंतु त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या ऐवजी, गोरगरिबांना त्रास देण्याच्या ऐवजी मी त्याला तिकडनं जायला सांगितलं आणि रॅपिडो, ओला आणि उबेर ह्या तिन्ही ज्या कंपन्या आहेत त्यावर गुन्हा दाखल करण्याचे माझ्या परिवहनच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि त्यानुसार त्यांनी ती कारवाई केलेली आहे.
कालचे संस्था कुठली होती?
काय घेतली जाईल सर?
नाही, ऍक्शन घेतलीच जाईल. बघा, चुकीच्या पद्धतीनं हे राज्य आमच्या खिशात आहे, ह्या राज्याचं ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट आमच्या खिशात आहे, अशा पद्धतीनं जर हे ओला, उबेर आणि रॅपिडो सारख्या संस्था जर कुठल्याही प्रकारचा नियमावलीचं पालन करत नसेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आता ते शेवटी कायदेशीर दृष्ट्या त्यावर आमच्या लिगल ॲडवायझरकडनं ॲडवाईस घेऊन आम्ही त्याच्यावर कारवाई करू, परंतु ह्या राज्यामध्ये कुठल्याही संस्थेला बेकायदेशीररित्या काम करता येणार नाही शासनाच्या परवानगीशिवाय, एवढं मात्र नक्की.
एक असाही अनेक असाही आरोप केला जातोय रॅपिडच्या बाबतीत की रॅपिड रॅपिडो हे प्रो गोविंदाला स्पॉन्सर्ड आहे आणि त्या कंपनीवरती दबाव टाकण्यासाठी.
बघा, प्रो गोविंदाला असू द्या नाही तर कुठल्याही गोविंदाला असू द्या, कुणाला स्पॉन्सरशिप आहे म्हणून तुम्ही बेकायदेशीर काम करत असेल तर ते चुकीचं आहे. अशा पद्धतीनं रॅपिडो असू द्या, ओला असू द्या, उबेर असू द्या किंवा कुठलीही संस्था असू द्या, नियमाच्या बाहेर जात जर काम करत असेल तर त्यांनी स्पॉन्सरशिप दिली म्हणजे काय कुणाला विकत घेतलेलं नाहीये. तो बेकायदेशीर काम करेल आणि एखाद्या संस्थेला जर त्यांनी स्पॉन्सरशिप दिली म्हणून त्याचा आपण बालहट्ट पूर्ण करायचं हे होणार नाही. परिवहन मंत्री म्हणून pratap sarnaik ह्या खुर्चीवर जोपर्यंत बसलेला आहे तोपर्यंत बेकायदेशीररित्या काम करण्याला कुणालाही अभय मात्र दिलं जाणार नाही.
काल त्या ड्रायव्हर बरोबर तुम्ही हिंदीत संवाद साधला, त्याच्यावरही काही जण आक्षेप घेत आहेत. काल जो ड्रायव्हर आलेला होता
ठीक आहे, आता बघा कुणाला काय आक्षेप घ्यायचा आहे, कुणाला काय आक्षेप कुठल्या गोष्टीवर घ्यायचा आहे. अहो, ज्यांची मुलं बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकतात, जे आपल्या घराच्या जे कुक आहेत किंवा जे सफाई करणारे कामगार आहेत, बिहारी आहे, उत्तर भारतीय आहे, गुजराती आहे, त्यांच्याशी घरामध्ये हिंदीमध्ये बोलतात, त्यांनी मात्र बाहेर येऊन अशा वल्गना करणं योग्य नव्हे. कुठेतरी मराठीचा, आम्ही सुद्धा मराठी आहोत, आम्हाला सुद्धा मराठीचा अभिमान आहे. मी तर स्वर्गीय आचार्य अत्रे यांच्या मराठा या वृत्तपत्रामध्ये उपसंपादक म्हणून काम केलेला बाबूराव सरनाईकांचा मुलगा आहे. त्यामुळे मराठीबद्दल माझ्याशी तरी कुणी बोलू नये ह्या विषयावर मला असं सांगायचं आहे की निदान अशा प्रकरणामध्ये तरी राजकारण करू नये. काही ठिकाणी हिंदी बोलावं लागतं, पण नाईलाज म्हणून बोलावं लागतं, पण मराठी म मराठीचा.
dharashiv चे पालकमंत्री आहात, जिल्हा नियोजन निधी थांबवण्यात आले, त्याचं काय कारण आहे? dharashiv चे पालकमंत्री आहात, जिल्हा नियोजन निधी थांबवलेला आहे, काय कारण?
मी कालच माननीय मुख्यमंत्र्यांशी ह्या विषयावर बोललो. तेथील स्थानिक तुळजापूरचे जे आमदार आहे राणा पाटील, त्यांचा काही गैरसमज झाला होता आणि त्या गैरसमजातून त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे काही तक्रार केली होती आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी dharashiv च्या जो निधी आहे त्या निधीला स्थगिती देण्याचे आदेश पारित केले होते. पण कालच माझी मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली आणि जे सूत्र आमच्या महायुतीमध्ये सगळ्या आमदारांना कुठलं किती आणि कशा प्रकारचं निधीचं वाटप करण्यात येईल आणि सर्वसामान्य जिल्ह्यातील जनतेला कसं त्या निधीच्या माध्यमातून सेवा देता येईल ह्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मुख्यमंत्र्यांनी मला स्पष्टपणे आश्वासन दिलेलं आहे की ह्याच अधिवेशनाच्या काळामध्ये ती स्थगिती उठवली जाईल आणि चर्चा स्थानिक आमदारांबरोबर केली जाईल.
दिशा sania प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांना राज्य शासनाच्या वकिलांच्या मार्फत हायकोर्टामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जो आतापर्यंत तपास झालाय त्याच्यामध्ये आदित्य ठाकरे यांच्या विरोधात कुठलेही सबळ पुरावे नाही. एक प्रकारे त्यांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे. दिशा सालियनच्या वडिलांनी जी तक्रार केलेली होती त्या तक्रारीची जी हिअरिंग काल झाली त्या हिअरिंगच्या वेळेला हे सूत्र
नाही बघा, नाही हिअरिंग झालेली नाही, ती हायकोर्टामध्ये जी ती तारीख होती त्या तारखेच्या दरम्यान पोलीस ओशिवरा पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी आपलं म्हणणं जे होतं ते जे प्रतिज्ञापत्र होतं ते सादर केलं. खरं तर हेच प्रतिज्ञापत्र काही वर्षापूर्वी दिशा सालियनची केस बंद करत असताना ओशिवरा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी सादर केलं होतं. तेच जो त्यांचं प्रतिज्ञापत्र आहे ते त्यांनी काल सादर केलेलं आहे. दिशा सालियनच्या वडिलांची आणि त्या वकिलांची हीच मागणी आहे की ते प्रतिज्ञापत्र मुळात खोटं आहे आणि अशा पद्धतीनं जे चुकीच्या पद्धतीनं ती चौकशी झालेली आहे ती रद्द करून नवीन चौकशी करावी, जेणेकरून सत्य उजेडात येईल. त्यामुळे ह्या प्रकरणामध्ये माननीय न्यायालय काय निर्णय देतं त्यावर सर्व काही अवलंबून आहे.
रॅपिड जसं नियमावलीचं पालन करत नाही, तसं मुंबईतील रिक्षा चालक,
नाही, मी तेच म्हणालो ना की शेवटी सर्वसामान्य प्रवासी हा दृष्टिकोनासमोर ठेवून राज्य शासन आणि आमचं परिवहन विभाग निर्णय काही सकारात्मक घेते आहे आणि त्या माध्यमातून रॅपिडो असू द्या, ओला असू द्या, उबेर असू द्या किंवा खाजगी रिक्षा असू द्या किंवा खाजगी बस असू द्या, प्रत्येकावर कायदेशीर कारवाई जर ते कायद्याचं उल्लंघन करत असतील तर केलं जाईल.
सर, आपण एक रिक्षा चालक
सर हिंदी में जाना, सर हिंदी में, सर हिंदी में जानना चाहेंगे.
अरे मग वो वो बोलती है हिंदी में क्यों बात करते हैं?
एक मिनट सर, सर हिंदी, अरे हमको चाहिए सर हिंदी में.
सर, रिक्षा चालक रिक्षा चालकांसाठी आपण एक महामंडळ गेल्या वर्षी त्याची घोषणा केलेली होती. आता यावेळेला जेव्हा पैसे त्यासाठी ठेवण्याची वेळ आली, अवघे तीन हजार रुपये पुरवणी मागण्यामध्ये या महामंडळासाठी ठेवण्यात आले.
नाही, ह्या महामंडळाकडे तुमच्या माहिती करता सांगतो, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं रिक्षा चालकांसाठी मालकांसाठी त्या महामंडळाची स्थापना करण्यात आली. त्या महामंडळामध्ये ऑलरेडी पन्नास कोटी रुपये आहेत. गेल्या आर्थिक वर्षामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे साहेब परिवहन मंत्री आणि मुख्यमंत्री असताना ती जमा जी अमाऊंट आहे ती जमा करण्यात आली. त्यावर बिलकुल काही कुठल्याही प्रकारे खर्च झालेला नाही. त्यातील फक्त काही पाच ते सहा रिक्षा चालकांना जी योजनेच्या माध्यमातून निधी देण्यात आलेला आहे. अद्यापर्यंत अर्ज स्वीकृती करण्याची आमची प्रक्रिया चालू आहे आणि ह्या वर्षी त्याची गरज नसल्याकारणानं पुरवणी मागण्यांमध्ये तशा प्रकारची योजना कुठलीही करण्यात आलेली नाही. ही वस्तुस्थिती.
सर हिंदी में जानना चाहेंगे आपने.
अवजड वाहन चालकांचा संप अद्यापही सुरू आहे. बस चालक.
बघा, आता दोन वेळा दिनांक पंचवीस जून रोजी सगळ्या ट्रक चालक मालकांचा आम्ही बैठक घेतली. उदय सामंत आणि मी स्वतः होतो, आमचे परिवहनचे आयुक्त होते, संजय सेठी जे आम्ही ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचे सचिव आहेत तेही होते. तरी सुद्धा एक महिन्यामध्ये त्यावर निश्चितपणे समिती नेमून कारवाई करण्यात येईल असं आम्ही सांगितलं होतं. तर खरं तर ह्या संप करण्यापूर्वी आम्ही दिलेल्या आश्वासनाचं त्यांनी कुठेतरी मान ठेवणं गरजेचं होतं. परंतु आम्ही रात्री ज्यावेळेस जी आर प्रदर्शित केला त्यावेळेस काही जे मालवाहतूक करणारे आहेत, बस चालक आहेत आणि त्याचबरोबर स्कूल बस चालक आहेत, त्यांनी तो संप मागे घेतला. त्यानंतर काल माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचनेनुसार मी स्वतः, आमचे योगेश कदम आणि त्याचबरोबर I H Chahal यांच्या माध्यमातून त्या सगळ्या ट्रान्सपोर्ट धारकांबरोबर आम्ही चर्चा केली. त्या चर्चेमध्ये नंतर सकारात्मक निर्णय आम्ही राज्य शासनाच्या माध्यमातून घेत आहोत आणि निश्चितपणे आम्ही कालही आवाहन केलं, आजही आवाहन करतो, जे काही बाकी मॅक्झिमम लोकांनी संप हा मागे घेतलेला आहे, बाकीच्याही वाहतूकदारांना आमचं हेच सांगणं आहे की सकारात्मक निर्णय शासनाच्या माध्यमातून आपल्यासाठी घेण्यात येईल, परंतु एक महिन्याची जी मुदत आम्हाला देण्यात आलेली आहे आपल्याच बैठकीच्या माध्यमातून, तिथपर्यंत तुम्ही थांबावं आणि पुढे त्यावर निर्णय घ्यावा.
सर, राज्य सरकार ने आखिर क्या जो है एक्शन लिया है, खासतौर पर रैपिड सर्विस जो कि इलीगली राज्य में चल रही है? आपने कल उसका एक जायजा लिया है, क्या तथ्य पाए?
देखिए, रैपिडो हो, ओला हो, उबेर हो, ये जो संस्था है, यह संस्थाओं को अभी तक कोई भी परमिशन हमने दी नहीं है. ई बाइक टैक्सी की परमिशन हम राज्य में ले आ रहे हैं, क्योंकि सिंगल जो पैसेंजर है उसको देखते हुए सिंगल पैसेंजर के लिए ये सेवा होना जरूरी है. अन्य राज्यों में वो सेवा चल रही है. तो हमारे पास जब ये मांग आई थी तो वो देखते हुए हमने यही कहा था कि ये ई बाइक टैक्सी को परमिशन देना चाहिए और वैसे हमने उसको सैंक्शन दे दिया कि हमारे मंत्रिमंडल ने सैंक्शन दिया, मगर जो नियमावली है वो नियमावली हम बना रहे हैं, उसके लिए थोड़ा दो चार हफ्ता का वक्त लगेगा. मगर उनको जल्दबाजी उनकी इतनी थी कि उन्होंने पिछले कई दिनों से ये बाइक टैक्सी जो है रास्ते पे लेके आए थे. तो कल जब ही एक किसी विधायक ने लक्षवेधी के माध्यम से जब भी चर्चा का आह्वान किया, तभी उस वक्त में लक्षवेधी देखते हुए ऐसा पता चला कि उस विधायक का ऐसा कहना था कि रैपिडो और ओला और उबेर की बाइक टैक्सी रास्ते पे चल रही है. तो हमने जायजा लिया कि सचमुच चल रही है क्या. तो मेरे जो साथी है उन्होंने रैपिडो के बाइक टैक्सी को जब भी फोन किया तभी वो दस मिनट में मंत्रालय के सामने पहुंच गया. हमारे सुरुचि जो गेस्ट गेस्ट हाउस है उसके पास एक सौ पचानवे रुपीज का उसका जो भाड़ा था वो उसके लिए आया था. हमने सब डिटेल जानकारी ली और तुरंत मैंने परिवहन के हमारे जो अधिकारी है उनको कहा कि तीनों कंपनियों के ऊपर कार्रवाई की जाए, उनके ऊपर गुना दाखिल किया जाए.